तर ही कथा आहे nashikमधील पंचवटी परिसरातील मोरे वाड्यात असलेल्या saptashrungi देवीच्या मंदिराची. नाशिकच्या मधल्या होळी परिसरातील मोरेवाडा या मोऱ्यांचे पूर्वज कैलासवासी नारायणपंत मोरे यांच्या कुटुंबियांची सध्या सहावी पिढी येथे राहत असून या वाड्याचे पूर्वीचे मालक परदेशी कुटुंबीय. या वाड्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे वाड्यात दहा गायींचा मोठा गोठा होता, जिवंत पाण्याचा आड होता व एक मोठे औदुंबराचे झाड होते. महत्त्वाचा भाग म्हणजे देवीचे मंदिर. या वाड्यामध्ये स्वयंभू व जागृत असे श्री saptashrungi देवीचे मंदिर आहे. काही वर्षांपूर्वी परदेशी कुटुंबातील एक सदस्य नित्यनेमाने पौर्णिमेला श्री saptashrungi गडावर जात असत. अतिशय भक्तिभावाने ते आई भगवतीची पूजा पाठ करत असत. अशाच एका पौर्णिमेला परदेशी गृहस्थ देवीकडे गेले असता त्यांना थकवा आला. रस्त्यात थांबले व तेथेच देवीने त्यांना साक्षात्कार दिला की तू आता माझ्याकडे येऊ नकोस, मीच तुझ्याकडे येईल. ते गृहस्थ राहत्या घरी आले व झोपले. नंतर काही वेळेनंतर भिंतीतून काहीसा पडायचा आवाज झाला. त्यांनी उठून बघितले तर देवी तिथेच थांबली होती. अतिशय भक्तिभावाने देवीला नमस्कार केला. तेव्हापासून देवी येथे स्थायिक झालेली आहे. ही देवी नवसाला पावणारी असून येथे चैत्र पौर्णिमा, नवरात्री व अष्टमीला होम हवन व विधिवत पूजा व देवीचा जागर केला जातो. हे एक प्राचीन मंदिर असून येथील रहिवासी या देवीची कुलदेवता स्वरूप नित्यनेमाने पूजा अर्चना करतात.